जम्मु आणि काश्मिरात पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करीत विश्व हिंदू परिषद व बजरंग दलतर्फे राष्ट्रपती व पंतप्रधान यांना तळोदा तहसीलदारांमार्फत निवेदन देण्यात आले. निवेदन ऋषिकेश बारगळ, आर. डी मोरे, दीपक नाना चौधरी, अजय ठाकरे, हितेश बैरागी, आनंद मराठे, पवन माळी, विराज गुरव, एच. डी. सावंत, यशराज बारगळ आदी उपस्थित होते.
उपस्थित शोक संतप्त हिंदू बांधवांनो, दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेले आपले सर्व हिंदू बांधव यांच्यावर जो निर्मम हल्ला झाला, अतिशय अमानुष पद्धतीने त्यांच्यावर चौफेर असा अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. पर्यटक हे त्या ठिकाणी मौज मजा करण्यासाठी, एक निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी त्या ठिकाणी गेलेलो. अशा परिस्थितीत बेसावधपणे त्यांच्यावर हा क्रूर आणि भ्याड हल्ला त्या ठिकाणी दहशतवाद्यांनी केला. तर त्या हल्ल्यामध्ये जवळपास आपले सत्तावीस हिंदू बांधव त्या ठिकाणी मारले गेले. त्या ठिकाणी त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. तर ही अतिशय निंदनीय बाब आहे. त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी त्या लोकांना संरक्षण पुरवण्यात असमर्थ ठरलं. तर यापुढे अशी चूक होऊ नये, त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना त्या ठिकाणी वाचवण्यात यावं, त्या, त्या ठिकाणी संरक्षण पुरवण्यात यावं. आणि त्या ठिकाणी त्या दिवशी जे सत्तावीस लोक हिंदू बांधव मारले गेले तर त्यांच्या हत्येच्या या ठिकाणी आणि त्या दहशतवादी हत्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. आणि त्या संदर्भात माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि माननीय तहसीलदार साहेबांनी आणि भारतीय शासनाने, केंद्र सरकारने या ठिकाणी योग्य ती पावलं उचलून गुन्हेगारांवर, त्या भ्याड अशा त्या दहशतवाद्यांवर त्या ठिकाणी कठोर कारवाई कर, करण्यात यावी अशी या ठिकाणी आम्ही निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे. धन्यवाद. भारत माता की जय.